प्रतिकृती या मंदिराच्या शिखराची प्रतिकृती अशीच होती. मुळातच हिंदू मंदिर जे आहेत, हिंदू मंदिरांची पद्धत प्रारंभीची मंदिर होती ती सगळी अशी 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 होती. नंतरच्या काळामध्ये काय झालं, गुप्त कालानंतर नागरशैलीचे मंदिर पण मूर्ती, एक नागरशैलीचं मंदिर, एक द्रविड शैलीचं मंदिर. द्रविड शैलीचे मंदिर तुम्हाला दक्षिण भारतामध्ये गेल्यानंतर बघायला मिळतील. वेसर जे मंदिरांची रचना आहे, हे पीठ आहे, ह्याला पीठम म्हणतात. त्याला हे हा हा ह्याला पीठ म्हणतात. अशा उंच हे नक्षत्राकृती पीठावर आहे. इमारत बांधताना जर इमारत पडली तर इमारत बांधणाऱ्या माणसाला फाशी दिली जावी, अशी पूर्वीच्या काळात तरतूद होती. म्हणजे इतके काटेकोरपणे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये वास्तुशास्त्राला नियम पण पाहिजे. या संदर्भात पण ते हे होतं, म्हणजे समाजाची ही सगळं प्रत्येक एका राजानं दोन मंदिर बांधलं, एका राजानं दुसऱ्या राजाने मंदिर बांधलं. म्हणजे नंतर असं होतं त्या राजाने काम चालू केलं. आता शासनाने मोठी योजना आणली बाबा, मोठी काँग्रेसच्या शासनाने योजना आणली. काय झालं की मध्ययुगामध्ये मुळातच काय झालं की प्रत्येक हिंदू धर्म एक असा धर्म आहे ना जगात नाही ते, या धर्माला एक अशी
पलीकडे एक कामशिल्प होतं आणि इकडे एक आहे.
नमस्कार, मी चित्रा धाराशिवकर रमपुरे. पुरातत्व, इतिहास आणि कला आणि संस्कृती यावर काम करणारा विशाल फुटाणे यांनी स्थापन केलेला एक व्हॉट्सॲप समूह आणि त्या समूहाअंतर्गत सोलापूरमध्ये जे काही ऐतिहासिक ठिकाणं आहेत त्याला कुठेतरी न्याय मिळावा. कारण सोलापूरमध्ये कुणी आलं की आपण सिद्धेश्वर मंदिर आहे म्हणतो, पण आपल्या इथं बरीच अशी ठिकाणं आहेत किंवा ब्रिटिशकालीन अनेक ठिकाणं आहेत, तर या ठिकाणांना न्याय मिळावा आणि ती जगासमोर यावीत, निदान सोलापूरकरांना तरी ती माहिती असावीत. या संकल्पनेतनं असेच गप्पा मारताना विशालदादांशी बोलणं झालं की आपण ''Hearitage Walk'' सोलापूरमध्ये सुरू करूयात आणि त्या अंतर्गत आम्ही आजपासनं भुईकोट किल्ल्यापासून या सोलापूर हेरिटेज वॉकला सुरुवात केलेली आहे आणि खरंच हा पहिला इव्हेंट होता आमचा आणि इतका भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. मल्लिकार्जुन प्रशालेतील शिक्षक आलेले आहेत, एक बार्शीवरून आलेला आहे, त्यानंतर जयराजजी खोचर हे उस्मानाबादवरून आलेले आहेत. आणि मला खरंच तुम्ही माझ्या मैत्रिणी असतील, माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, या सगळ्यांनी आम्हाला फॅमिली ही आमची आणि इतका सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे. मला वाटतं सोलापूरकरांनी सुद्धा आमच्या पुढचा जो इव्हेंट असेल त्याला असाच भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी आशा करते. धन्यवाद.
नमस्कार, मी विवेका सुशील टकले. आज हेरिटेज वॉकच्या निमित्तानं आम्ही सगळे मित्रमैत्रिणी आणि सोलापूरकर अभिमानाने इथे जमलेले आहोत. आणि आपली संस्कृती, आपली काय म्हणतात, आपला जो वारसा आहे सोलापूरचा, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा ही इच्छा आहे. आणि आपण नेहमी पर्यटनासाठी वगैरे आता सोलापूर सोडून आसपास जातोय, नळदुर्गला जातोय, अकलूजला जातोय. तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की हा सोलापूरचा किल्ला डेव्हलप व्हावा. नळदुर्गच्या धर्तीवरती इथे सुद्धा तशा सोयीसुविधा व्हाव्यात. आणि अक्कलकोट, तुळजापूर आणि पंढरपूर इकडे हमेशा सगळे पर्यटक येतात. तर आपण अभिमानाने दाखवण्यासारखी ही वास्तू आहे. हे मंदिर आहे, सिद्धेश्वर मंदिर आहे आणि आपला किल्ला आहे. तो जर तिथे जर सुशोभीकरणाचं काम झालं तर ते सगळ्यांच्या दृष्टीने सोयीचं आणि अभिमानाचं होईल. तर त्यासाठी ही पहिली हेरिटेज काय म्हणतात वारीच आहे पंढरपूरच्या धर्तीवर आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि विशाल सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही हेरिटेज वारी काढलेली आहे आणि खूप आनंद होतोय. धन्यवाद.
तर सोलापूरची धरती ही योगांची आणि ऐतिहासिक सगळ्याच गोष्टींना परिपूर्ण आहे. आज त्यांनी सांगून दिलं की सोलापुरात कुठलीही नैसर्गिक साधन संपत्ती नसताना सोलापूर कसं वसलेलं आहे. तर हे ह्यांच्यासोबत आम्ही राहिलो आणि तर आम्हाला खूप काही गोष्टी कळतील. म्हणून हेरिटेज वॉकमध्ये आम्ही आज पहिल्यांदा आलोय. सुरुवात झाली तर प्रत्येकाने यावं आणि आपली पूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या आसपास जे आहेत त्याची माहिती मिळावी. आपण आपल्या येणाऱ्या पाहुण्यांना हे बघण्यासाठी एक छान टुरिझम करता येईल सोलापूरसाठी.
आज आपण सगळे हेरिटेज वॉकच्या निमित्ताने ते जमलेलो आहोत. खरं तर मी सबंध भारतातील मंदिरांचा, शिल्पस्थापत्याचा, तिथल्या किल्ल्यांचा मी अभ्यास गेल्या 10-15 वर्षापासून करतो आहे. सर्वांची मागणी होती की सर सोलापूरबद्दल तुम्ही हेरिटेज वॉक चालू करा, सोलापूरच्या संदर्भातील माहिती तुम्ही द्यावीत, सोलापूरचा किल्ला असेल, सिद्धरामेश्वर असतील, याच्या संदर्भात तुम्ही एक संस्थेच्या माध्यमातून तुम्ही काम करावं असे खूप, पण त्याला मुहूर्त सापडत नव्हता. चित्राताईंनी खूप बोलता बोलता त्यादिवशी एक आमचा विषय निघाला चित्राताईंसोबत की आपण हेरिटेज वॉक करू भैया म्हटले ते. मग चित्राताई हे आमच्या सगळ्या भगिनी, आम्ही सगळं ठरवलं की बाबा आता आपण हेरिटेज वॉक करायचं. मग फेसबुकवर, व्हॉट्सअपवर याची माहिती दिली आम्ही सगळी. त्यानंतर हा चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. आता ॲक्च्युली आपण इथं आलेलो आहोत की हे जे मंदिर आपल्याला मागं दिसतंय हे मंदिर सिद्धरामेश्वरांनी 12व्या शतकामध्ये बांधलेलं आहे. मुळात हे मंदिर तुम्ही बघा, भौगोलिकदृष्ट्या हे मंदिर आहे खाली आणि तलाव आहे वर. याचाच अर्थ अगोदर सिद्धरामेश्वरांनी हे मंदिर बांधलं. सिद्धरामेश्वरांच्या जीवनामध्ये 3 टप्पे पडतात. 3 टप्पे कुठले की जे बाल सिद्धरामेश्वर जे होते, ज्यांना मल्ल्याचं दर्शन झालं, ते श्रीशैलमला गेले, तिथं त्यांनी योग विद्याचं ज्ञान आत्मसात केलं. ते तिथून ते ज्यावेळी सोलापूरला आले, सोलापूरला आल्यानंतर सिद्धरामेश्वरांनी हे मंदिर बांधलं. मग 68 ज्योतिर्लिंग स्थापन केले. त्यानंतर सिद्धरामेश्वरांच्या जीवनामध्ये हा दुसरा टप्पा. तिसरा टप्पा जो सिद्धरामेश्वर जीवनामध्ये होता की बसवेश्वरांच्या त्यांचा संपर्क आला. अल्लमप्रभू ज्यावेळी सोलापूरमध्ये आले त्यावेळी तलावाचं काम चालू होतं. कुठं रे तुझं वड्ड, वड्ड म्हणजे वडार. मग हे लोक अल्लमप्रभू सिद्धरामेश्वर साक्षात सिद्धरामेश्वरांना म्हटल्यानंतर त्यांनी त्या लोकांनी अल्लमप्रभूंना दगडं फेकली, पण ते दगडं परत फुलं बनली ती, अशी एक आख्यायिका आहे. मग त्यानंतर सिद्धरामेश्वर बसव कल्याणला गेले. बसव कल्याणला गेल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये तिसरी क्रांती घडली की ते तिसरा टप्पा जो होता ते त्या शून्य पीठाचे ते अधिपती झाले. सिद्धरामेश्वर तिसरे अधिपती होते सिद्धरामेश्वर. म्हणजे सिद्धरामेश्वरांचा आपण एक योगी पुरुष म्हणून आपण हे करतोय, सिद्धरामेश्वरांचा आपण एक आध्यात्मिक पुरुष, त्यानंतर एक सामाजिक समाजोन्नतीचा एक महापुरुष म्हटलं जातं त्यांना, ज्याने जलक्रांती केली. सोलापूर शहरामध्ये नदी नाही, डोंगर नाही, कुठला नैसर्गिक साधन संपत्ती नाही, तरीही 15 लाख लोक या सोलापूर शहरामध्ये राहतात. तुम्ही आसपासचे कुठलेही शहरं बघा, प्रत्येक शहराला नदी आहे, पण सोलापूर शहराला नदीच नाही आहे. हा एकमेव शहर आहे. कुठली नैसर्गिक नसताना सोलापूर शहरामध्ये इतके लोक राहतात. ह्याचं कारण सिद्धरामेश्वरांनी या इथं जे तलाव स्थापन केला, इथे नैसर्गिक साधन संपत्ती बघून, त्यानंतर हे शहर वसलेलं आहे. अगोदर तलाव झाले, त्यानंतर शहर वसलेलं आहे. म्हणजे हे जगातलं पहिलं उदाहरण असेल की तुमचे सगळे पाण्याचे वगैरे सगळे सोयी सुविधा केल्यानंतर तुम्ही शहरात तिथे शहरात शहर वसलेलं आहे. हे जगातलं पहिलं उदाहरण आहे. विषय घेतला बसवेश्वरांचा घेतला, सोलापूरच्या संस्कृतीचा पण विषय घेतला. सोलापूर हे बहुभाषिक आहे, बहुढंगी आहे, बहुरंगी शहर आहे आपलं. आपली भाषा हे सगळ्यात मोठं आपलं भाषेचं सौंदर्य वेगळंच आहे. म्हणजे आपला सोलापूरचा माणूस जगात कुठे गेला तर लगेच ओळखू येतो. म्हणजे हे आपले आणि आपली भाषा आपण जपली पाहिजे. आता मी मुंबई पुण्याला जातो, मला पूर्वी असं खूप खंत व्हायची की माझी भाषा अशी आहे, मी मुंबईला स्थायिक व्हावं किंवा पुण्याला स्थायिक व्हावं, माझ्या भाषेमध्ये बदल घडतील. नंतर आमच्या काही लोकांनी म्हटलं की तुझी भाषा म्हणजेच तुझं हे सगळ्यात मोठं सौंदर्य आहे भाषेचं, ही भाषा अशीच जप तू, तुझ्या भाषेला एक वेगळा लय आहे तुझ्या भाषेला, आणि तू या भाषेत वाढतो ते गोडवा वाढतो म्हटले. त्यानंतर मला बरं वाटलं, म्हणजे बाबा आमच्या भाषेवर पण प्रेम करणार आहेत कोणीतरी. मग आता हे आपण हा जो किल्ला, हा जो परिसर आहे, ह्याचा बॉम्बे गॅझेटरमध्ये एक घटना अशी आहे की बॉम्बे गॅझेटरमध्ये मी वाचलं होतं की हा किल्ला, हा मंदिर जे आहे ते पूर्ण बंदिस्त होतं आणि तिथली जी हे आहे ते झरोका आहे जो आहे उत्तर भिंतीकडून एकानं खाली पाहिलं असता हे मंदिर त्यांना दिसलं होतं तिथं. त्याने तिथले सिमकॉक्स नावाचे त्यावेळेस सोलापूर जिल्हाधिकारी होते, त्या जिल्हाधिकाऱ्यांना कळवलं की असं असं मला त्या इथून एक मंदिर दिसतंय, मंदिराचे पिलर्स दिसतात. मग त्या सिमकॉक्सने येऊन स्वतः पाहणी केलं आणि त्यांनी एक रिपोर्ट पाठवला गव्हर्नर्सकडे. मग ज्यावेळी 1919 दरम्यान गव्हर्नर्स इथं आले होते सोलापूरला, गव्हर्नर्स आल्यानंतर त्यांनी हे बघितलं मंदिर आणि उत्खननाची परवानगी दिल्यानंतर हे मंदिर त्यांना सापडलं. ॲक्च्युली ह्या आपण ज्यावेळी किल्ला फिरतो, किल्ला फिरताना तुम्हाला तिथं किल्ल्यावर नाग वगैरे, त्या किल्ल्यावर तुम्हाला काही सतीशिळा वगैरे बघायला मिळतील. हे या हिंदू स्थापत्याचाच वापर नंतरच्या काळामध्ये झालेला आहे. या किल्ला कधी बांधला, केव्हा बांधला याबद्दल इतिहास संशोधनामध्ये दुमत आहेत, म्हणजे ते सांगू शकत नाहीत. पण असा काय केलं होतं की परांड्याचा किल्ला आणि हा किल्ला as it same to same आहे. तो मोहम्मद गवान जो बहामनी सुलतानाचा प्रधान होता, मोहम्मद गवान नावाचा, त्यानं हे किल्ला बांधला असावा असं बहुतांशी इतिहासकारांचं मत आहे. पण आता लेखी पुरावा असं कुठला सापडला नाही आहे. पण या किल्ल्यामध्ये जे काही जुन्याच इमारतीचे हे वापरून तिथं किल्ल्याच्या तटबंदीला वापरते. हा किल्ला एकाच वेळी बांधलेला नाही, एकाच काळात झालेला नाही. या किल्ल्याची रचना जी झाली ते कालांतरानं टप्प्याटप्प्याने झालेली आहे.